Mesh rashi एकोणीस मे ते पंचवीस मे दोन हजार पंचवीस साप्ताहिक राशी भविष्य. हिंदू कॅलेंडरनुसार एकोणीस ते पंचवीस मे दरम्यान कालाष्टमी, मासिक कृष्ण जन्माष्टमी, अपरा एकादशी व्रत, प्रदोष व्रत आणि शनी त्रयोदशी, मासिक शिवरात्री आणि शिवचतुर्दशी हे व्रत आणि सण असतील. एकोणीस मे ते पंचवीस मे हा आठवडा मेष राशीसाठी कसा असेल? चला तर मग जाणून घेऊया मेष राशीच्या लोकांसाठी नोकरी, व्यवसाय, आरोग्य आणि नातेसंबंधांच्या बाबतीत येणारा आठवडा किती खास असू शकतो. Mesh rashi, येणारा नवीन आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला ठरेल, कारण या काळात तुम्ही काही नवीन उत्पादने लॉन्च करू शकता. यासोबतच या आठवड्यात तुम्ही काही नवीन जोखीम घेण्यास मागे पुढे पाहणार नाही, जे या काळात तुम्हाला फायदेशीर ठरेल. उच्च शिक्षण घेणाऱ्या लोकांना या आठवड्यात कमी मेहनत घेऊनही मोठे यश मिळू शकेल, कारण हा काळ त्यांच्यासाठी चांगल्या संधी घेऊन येत आहे. अशा परिस्थितीत या संधींचा योग्य फायदा घ्या आणि त्या जाऊ देऊ नका. आठवड्याच्या सुरुवातीला व्यवसायाची स्थिती मजबूत राहील. कोर्टात तुमचा विजय होईल. प्रवासाची शक्यता राहील. आर्थिक परिस्थिती मजबूत राहील. Mesh rashi, या आठवड्यात तुम्हाला आनंद मिळेल आणि तुम्ही काही नवीन काम सुरू करण्याची योजना आखू शकता. कदाचित तुमच्यासाठी स्वतःला मर्यादित ठेवण्याची वेळ आली आहे. या काळात तुम्हाला कोणत्याही प्रकारचे अनावश्यक खर्च टाळावे लागतील. या काळात तुमच्याकडे खूप काम असेल. तुम्हाला तुमच्या वडिलांकडून पूर्ण सहकार्य मिळेल. सोमवार आणि मंगळवारी उत्पन्नात वाढ होऊ शकते. बुधवार आणि गुरुवारी तुम्ही व्यस्त राहाल आणि नशीब पूर्णपणे तुमच्या बाजूने असेल. ग्रहस्थिती पाहता मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आणि सौभाग्य घेऊन येणार आहे. परंतु जास्तीत जास्त शुभेच्छा मिळवण्यासाठी तुम्ही उत्साहात वाहून जाणे आणि तुमचे संवेदना गमावणे टाळले पाहिजे. मेष राशीच्या लोकांनी त्यांचे काम चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करावा. नोकरी करणाऱ्यांनी कामाच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांशी चांगले समन्वय राखणे योग्य राहील. आठवड्याच्या सुरुवातीला कामाच्या निमित्ताने अचानक लांब किंवा कमी अंतराच्या सहलीला जाण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा तुमच्यासाठी शुभ राहणार आहे. व्यवसायात गुंतलेल्या लोकांना त्यांच्या व्यवसायात लक्षणीय फायदे मिळतील. व्यवसाय वाढवण्याच्या योजना फलदायी ठरतील. जमीन, इमारत आणि वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित कामे पूर्ण होताना दिसतील. विद्यार्थ्यांना त्यांच्या मेहनतीचे फळ मिळेल. आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्ही घर आणि कुटुंबाशी संबंधित काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर एक महत्त्वाचा निर्णय घेऊ शकता. नातेसंबंधांच्या दृष्टिकोनातून हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी कुतूहल राहणार आहे. भावंडांशी आणि कुटुंबातील इतर सदस्यांशी संबंध सामान्य राहतील. प्रेमसंबंधातील समस्या दूर होतील. वैवाहिक जीवनात पती पत्नीमध्ये प्रेम आणि सुसंवाद राहील.
Mesh राशीच्या लोकांना त्यांच्या वडिलांकडून विशेष सहकार्य आणि आशीर्वाद मिळतील. या आठवड्यात Mesh राशीच्या लोकांनी देवी दुर्गाला लाल फुले अर्पण करावीत आणि दररोज तिची पूजा करावी आणि चालिसा पाठ करावा. Mesh rashi, एक गोष्ट लक्षात ठेवा, शब्द नेहमीपेक्षा जास्त महत्त्वाचे असतात. वीस मे रोजी मिथुन ऋतू सुरू होईल तेव्हा तुमच्या जीवनातील अनुभव शक्य तितक्या विशिष्टपणे सामावून घेणारी भाषा निवडण्याचे काम तुमच्यावर असेल. म्हणून भाषेने तुमचे जीवन कसे घडवायचे याबद्दल उत्सुकता बाळगा आणि त्या मिथुन जुळ्या संबंधांच्या सर्वोत्तमतेसाठी इतर काय म्हणत आहेत ते ऐका. बावीस मे रोजी एक उत्कट शुक्र मंगळ त्रिकूट तुम्हाला एक असुरक्षित गोष्ट करण्यासाठी आणखी धाडस देते आणि तुम्हाला विश्वाकडून एक अद्भुत भेट मिळेल जी तुम्ही सुरू केलेल्या धैर्याशी जुळते. त्यानंतर पंचवीस मे रोजी शनी तुमच्या राशीत प्रवेश करतो, जे दर तीस वर्षांनी होते. म्हणून जर तुम्ही तुमच्या जीवनात शक्य तितकी जबाबदारी घेण्यावर काम करत असाल तर तुम्हाला विश्वाकडून एक महत्त्वपूर्ण अपग्रेड मिळेल. हे संक्रमण तुम्हाला विशिष्ट क्षेत्रात कौशल्य निर्माण करण्यास सांगेल, जे तुम्हाला साध्य करायचे असलेले ध्येय आणि पात्रता टिकवून ठेवण्यास मदत करते. Mesh rashi, या आठवड्यात तुम्ही एका शक्तिशाली ऊर्जेने प्रेरित आहात, कारण मंगळ तुमच्या राशीतून जात आहे. तुम्ही थांबवलेल्या प्रकल्पांमध्ये या जोमाचे पर्यवसान करा. तुमच्या कारकिर्दीत तुम्हाला अतिरिक्त धक्का जाणवू शकतो, त्यामुळे तुम्ही पुढाकार घेण्यास तयार असाल तर आश्चर्यकारक संधी मिळतील. आठवड्याच्या मध्यात तुमचे सामाजिक वर्तुळ विस्तारेल, ज्यामुळे कदाचित फलदायी सहकार्य निर्माण होते. नातेसंबंधावर प्रकाश टाकला जातो. शुक्र सुसंवादी संबंधांना प्रोत्साहन देतो. ऐकायला विसरू नका, तसेच तुमचे विचार शेअर करायला विसरू नका. आर्थिकदृष्ट्या चुका टाळण्यासाठी करारांची पुनरावृत्ती करा आणि बारीक प्रिंट वाचा. आठवड्याच्या शेवटी एक उत्स्फूर्त साहस उद्भवू शकते, ज्यामुळे उत्साह आणि दृश्यात बदल होऊ शकतो. भावनिकदृष्ट्या किरकोळ संघर्षांमध्ये संयम बाळगा. शांत राहिल्याने निराकरण सुनिश्चित होते. हा काळ समजूतदारपणा आणि अनुकूलतेद्वारे वाढ प्रदान करतो. तुमच्या ज्वलंत स्वभावाचे संतुलन साधतो. आव्हानांना तोंड देण्यासाठी तुमच्या अंतर्प्रेरणेवर विश्वास ठेवा. स्वप्नातील संदेशाबद्दल सतर्क राहा, जे तुम्हाला शोधत असलेल्या अंतर्दृष्टी प्रदान करू शकतात. Mesh rashi, या आठवड्यात तुमच्यासाठी भाग्यशाली रंग नारंगी आहे. भाग्यशाली अंक सात आहे. भाग्यशाली दिवस मंगळवार आहे आणि आठवड्याचा शेवट शुक्रवारी दान केल्याने तुमचे नशीब मजबूत राहील. एकंदरीत पाहता Mesh राशीसाठी हा आठवडा शुभ राहणार आहे.